भाऊ, काय सांगणार आज
काय सांगाल, आज जे आंदोलन केलं आहे, काय होतं कारण?
महाराष्ट्राची सरकार देवेंद्र फडणवीसची ज्या पद्धतीनं ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठ्यांना आतमध्ये घुसवून त्यांना त्या ठिकाणी आरक्षण देण्याची भूमिका घेतलेली आहे. वास्तविक ही सत्तावीस टक्के आरक्षणाला धोका आहे, कारण सत्तावीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये जर मराठा त्या ठिकाणी आतमध्ये आले तर निश्चितपणानं जो सामान्य ओबीसी आहे तो दुरावला जाईल, त्याला कुठल्याही योजनेचा फायदा मिळणार नाही. कारण मराठा समाज हा शैक्षणिकदृष्ट्या प्रगत आहे, नोकरीवरही प्रगत आहे, राजकीय क्षेत्रात प्रगत आहे. त्या लोकांना जर आरक्षणच द्यायचं असेल तर त्यांनी ईडब्ल्यू एस प्रमाणे भारतीय संविधानामध्ये दुरुस्ती करून त्यांना आरक्षण द्यावं. आम्हाला त्यासाठी काही म्हणणार नाही.
काय सांगाल, आज आंदोलन केलेलं आहे, काय होती भूमिका?
गोंदिया जिल्हा काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज हे भव्य धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्याचा प्रमुख उद्देश असा आहे की maharashtra शासनाचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी चुकीच्या पद्धतीने मराठा समाजाच्या दबावाखाली येऊन ज्या पद्धतीने ओबीसी समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर दोन सप्टेंबरला जो जी आर काढला त्या जी आरचं स्पष्टीकरण देत ते पूर्ण राज्यामध्ये सांगत फिरत आहेत की आम्ही हे आरक्षण ओबीसी मधून दिलेलं नाही. तर आमचा ओबीसी समाजाचा यांना प्रश्न आहे की नेमकं तुम्ही आरक्षण दिलं कुठून? जर पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवता येत नाही आरक्षणाची, तर मग एवढ्या मोठ्या प्रमाणात असलेल्या कोट्यावधीचे संख्येत असलेल्या मराठा समाजाला आपण आरक्षण दिलं कुठून? आणि ज्या मराठा समाजाचे वीस वीस मुख्यमंत्री होऊन गेले त्या समाजाला आरक्षणाची गरज काय? जर तुम्ही नेमलेल्या आयोगाने अहवाल सादर करताना मराठा समाज हा शैक्षणिक, राजनीतिक आणि सामाजिक दृष्ट्या प्रगत आहे असा अहवाल दिल्यावर सुद्धा फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या दबावाखाली त्यांनी जो नंगा नाच मुंबईमध्ये नाचला त्याच्या दबावाखाली येऊन जर शासन या प्रकारे हतबल होत असेल तर शेवटी आम जनता रस्ता उतरल्याशिवाय राहणार नाही. आता आपण बघत असाल, धनगर समाज असो, बंजारा समाज असो, हे सुद्धा आरक्षण मागत आहेत. पुढे प्रत्येक जात ही आरक्षणाची डिमांड करेल आणि आपल्याला कल्पना असेल की जातीला आरक्षण मिळत नाही, म्हणून त्यांनी चुकीच्या पद्धतीने, असंवैधानिक पद्धतीने मराठा समाजाने कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा हा प्रयत्न आहे. हा जी आर जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते गप्प बसणार नाही. वेळ प्रसंगी मंत्र्यांना या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही फिरू देणार नाही, ही दखल घेण्यात यावी. एकवीस तारखेला जे आंदोलन आहे ते गैरराजनैतिक आंदोलन आहे. या जिल्ह्यातील गोरगरीब ओबीसी, एस टी, एस सी सगळे समाजाचे लोक देवेंद्र फडणवीसांनी जो धक्का लावण्याचा प्रयत्न केला ओबीसीला, त्याच्यामुळे अतिशय घाबरलेले आहेत आणि जेव्हा स्वतःचं अस्तित्व नष्ट होण्याचा जेव्हा वेळ येते त्यावेळेस समाज रस्त्यावर येतो आणि त्याकरिता सर्व राजनीतिक पक्ष विसरून राजनीतिक पक्षाच्या चपला बाहेर काढून संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. राज्यातील मोठे ओबीसी मध्ये काम करणारे मोठे नेते सुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत. प्रचंड मोठं आंदोलन त्या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपात होणार आहे.